हाय, नमस्कार, मी Sanjay Awate. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज सगळीकडे चर्चा सुरू आहे uddhav thackeray च्या जनतेच्या न्यायालयाची. मी जनतेच्या न्यायालयामध्ये आलेलो आहे आणि आता जनतेनंच मला न्याय द्यायचा आहे अशी भूमिका uddhav thackeray ंनी घेतली आहे आणि त्याची चर्चा सगळीकडे सुरू आहे. सगळ्या दैनिकांमध्ये, सगळ्या वृत्तवाहिन्यांवर, सगळ्या डिजिटल चॅनल्सवर सगळीकडे ही चर्चा सुरू आहे. त्यामुळे खरोखरच uddhav thackeray जनतेच्या न्यायालयामध्ये आलेले आहेत आणि आता जनता मला न्याय देणार आहे अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. याचा खरंच काय परिणाम होणार आहे, कितपत फरक पडणार आहे याचा विचार केला पाहिजे. मुळामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं तेव्हा तो अतिशय वेगळ्या प्रकारचा प्रयोग होता, धक्का होता. महाविकास आघाडी सरकार स्थापन होण्यापूर्वी देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी पहाटेचा शपथविधी घेतला, पण ते सरकार काही टिकलं नाही, आऊट घटकेचं ठरलं. त्यानंतर महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे तिन्ही पक्ष एकत्र येतील आणि सरकार स्थापन करतील असं खरं म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपर्यंत, निकालापर्यंत कुणाला फारसं वाटत नव्हतं, पण तसं घडलं आणि त्यानंतर काय झालं हे आपण बघितलं. uddhav thackeray हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. अर्थातच uddhav thackeray ंचं सरकार कोसळावं, पडावं यासाठी भाजपचा प्रयत्न सुरू होता. भाजपनं तेव्हा विरोधी पक्षाचं काम करण्यापेक्षा सुद्धा गव्हर्नमेंट इन वेटिंग अशाच प्रकारचं काम केलं आणि त्यामुळे सरकार आता आपलं स्थापन झालं पाहिजे अशी इच्छा भाजपची होती. आणि ते स्वाभाविकही होतं, कारण भाजपच्या हातातोंडाशी आलेला घास गेला होता. खरं म्हणजे सगळ्यात मोठा पक्ष, सिंगल लार्जेस्ट पार्टी भाजप होती. भाजपसोबत शिवसेनेनं विधानसभेची निवडणूक लढवली होती, निवडणूक पूर्व युती होती. आणि हे खरंच हे मान्यच केलं पाहिजे की शिवसेनेला ज्या काही जागा मिळाल्या त्यामध्ये भाजपचा वाटा अर्थातच मोठा होता, नरेंद्र मोदींचा वाटा मोठा होता. नरेंद्र मोदी हा चेहरा आहे युतीचा असं स्वतः uddhav thackeray ंनी पण जाहीर केलेलं होतं. त्यामुळे एका अर्थानं नरेंद्र मोदींच्या चेहऱ्यावर जी निवडणूक लढवली गेली त्याच्यामध्ये भाजपला सर्वात जास्त जागा मिळाल्या, शिवसेनेलाही चांगल्या जागा मिळाल्या. भाजप आणि शिवसेना यांनी एकत्र येऊन सरकार स्थापन करणं हे स्वाभाविक होतं, कारण निवडणूक पूर्व युती होती. प्रत्यक्षात मात्र निवडणुकीचा निकाल लागला आणि uddhav thackeray ंनी वेगळी भूमिका घेतली. महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं. भारतीय जनता पक्ष, सगळ्यात मोठा पक्ष भारतीय जनता पक्ष हा बाजूला राहिला आणि ह्या तीन पक्षांनी एकत्र येऊन सरकार बनवलं. तो राग, संताप भाजपच्या मनामध्ये होता आणि स्वाभाविकपणे तो प्रयत्न त्यांनी केला. त्यानंतर महाविकास आघाडी सरकार कोसळलं, uddhav thackeray ंचं मुख्यमंत्रीपद गेलं. एवढंच नाही, शिवसेनेमध्ये उभी फूट पडली आणि मग गुवाहाटीमध्ये जाऊन एकनाथ शिंदेंनी काय झाडी, काय डोंगर, काय हाटील, ओकेमध्ये एकदम असा जोरदार प्रयोग केला आणि त्यानंतर काय झालं ते आपण बघितलेलं आहे. हे सगळं झाल्यानंतर काही गोष्टी घडल्या. एक म्हणजे उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद जाणं, त्यानंतर शिवसेनेमध्ये उभी फूट पडणं. तेव्हा उद्धव ठाकरेंची प्रतिमा बदलली. काही लोकांना उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद जाणं हवं होतं. काही लोकांचं असंही म्हणणं होतं की उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद गेल्यामुळे सहानुभूतीची लाट तयार झालेली आहे आणि उद्धव ठाकरेंच्या बाजूने सहानुभूती आहे. त्यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. पुढे जे शिवसेनेबद्दल घडलं तेच राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल सुद्धा घडलं. शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला, उभी फूट पडली आणि अजित पवार हे भाजपसोबत गेले, सरकारमध्ये गेले आणि त्यांनी सरकारमध्ये शपथ घेतली उपमुख्यमंत्री पदाची पुन्हा एकदा, म्हणजे पाचव्यांदा. हे सगळं घडल्यानंतर एकूणच बऱ्यापैकी वातावरण बदललं. दरम्यानच्या कालावधीमध्ये शिवसेना सर्वोच्च न्यायालयामध्ये गेली होती. सर्वोच्च न्यायालय न्यायालयानं निकाल दिला, अकरा महिने वेळ लावला, निकाल दिला. पण निकाल देताना सर्वोच्च न्यायालयानं काही ताशेरे ओढले, सांगितलं काय काय चुका झाल्या. म्हणजे अगदी प्रतोद जो आहे तो एकनाथ शिंदे गटाचे प्रतोद जे आहेत त्यांचा व्हीप म्हणजे भरत गोगावलेंचा व्हीप हा बेकायदेशीर होता हे सांगितलं. त्याचवेळी uddhav thackeray गटाचे जे प्रतोद आहेत सुनील प्रभू त्यांचा व्हीप जो आहे तो मात्र वैध होता असं पण सांगितलं. राज्यपालांनी बहुमत चाचणीसाठी जे काही सभागृहात आदेश दिला आणि बहुमत चाचणी घेतली, ती राज्यपालांनी घेतली बहुमत चाचणी फ्लोअर टेस्ट ही बेकायदेशीर होती असं पण सांगितलं. एवढंच नाही तर uddhav thackeray सरकार पुनर्स्थापित करणं आम्हाला शक्य आहे, पण उद्धव ठाकरेंनी स्वतःहून राजीनामा दिल्यामुळे, बहुमत चाचणीला तोंड न देता राजीनामा दिल्यामुळे आम्ही ते करू शकत नाही असं पण सांगितलं. या सगळ्या याच्यामध्ये आमदारांच्या अपात्रतेचा मुद्दा पुढे आला. दोन्ही बाजूनी याचिका दाखल झालेल्या होत्या. एकनाथ शिंदे गटाने पण याचिका दाखल केल्या केली होती, उद्धव ठाकरेंनी पण उद्धव ठाकरे गटाने पण याचिका दाखल केल्या होत्या आणि त्याबद्दल मात्र अपात्रतेच्या मुद्द्यावर मात्र त्यांनी सगळे अधिकार दिले विधानसभेच्या अध्यक्षांकडे आणि विधानसभेच्या अध्यक्षांच्या कोर्टामध्ये चेंडू आला. पण सर्वोच्च न्यायालयाने एकूण जो निकाल दिला त्यातून मात्र एकूण हे सरकार कुठल्या पद्धतीनं आलं ते अधोरेखित झालं आणि त्यानंतर पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्याबद्दल थोडी सहानुभूती निर्माण झाली. विधानसभा अध्यक्षांनी हे प्रकरण हाताळलं, निकाल दिला आणि निकाल दिल्यानंतर ज्या प्रकारचा निकाल दिला गेला त्यानंतर पुन्हा एक जनमत वेगळ्या प्रकारे तयार झालं. मुळामध्ये साधी गोष्ट अशी होती की खरं तर जर भरत गोगावले जे एकनाथ शिंदे गटाचे प्रतोद आहेत त्यांचा व्हीप अवैध आहे असं सर्वोच्च न्यायालय म्हणतं आणि प्रत्यक्षामध्ये राहुल नार्वेकर मात्र भरत गोगावले यांचा व्हीप वैध आहे असं म्हणतात. त्याच्या अनुषंगाने बोललं गेलं. एवढं सगळं करून सुद्धा सगळे का सगळे आमदार पात्र ठरले. शिंदे गटाचे आमदार पात्र ठरलेच, पण uddhav thackeray गटाचे पण आमदार पात्र ठरले. हेही पात्र तेही पात्र, शिंदे सरकार तरलं, पण मग सगळेच पात्र, तर मग घडलं काय नक्की? अपात्र कोण? शेवटी कोणाचा तरी व्हीप अवैध आहे, बेकायदेशीर आहे, पण त्यातून एक पळवाटा काढला गेला, निकाल लागला. निकालानंतर शिंदे सरकार तरलं. आता मुद्दा काय? आता उद्धव ठाकरेंनी थेटपणे जनतेच्या न्यायालयामध्ये मी आलोय असं म्हणून एक महापत्रकार परिषद घेतली. अलीकडे महा या शब्दाची फार क्रेज आहे आपल्याला, म्हणजे महायुती किंवा देवेंद्र फडणवीसांची महाजनादेश यात्रा किंवा आता यांची पण महापत्रकार परिषद. तर महापत्रकार परिषद झाली, त्या महापत्रकार परिषदेमध्ये दोन वकील होते आणि उद्धव ठाकरेंनी, अनिल परब यांनी ज्या प्रकारची मांडणी केली, पुरावे सादर केले, व्हिडिओज दाखवले आणि या सगळ्यातून हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला काय घडलं, काय घडायला पाहिजे होतं, काय अन्याय झाला आमच्यावर वगैरे सगळं सांगितलं गेलं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे म्हणजे राहुल नार्वेकरांनी निकालपत्राचं वाचन सुरू करताना जे वाक्य वापरलं त्या वाक्यानंतरच तुम्हाला आठवत असेल, त्या वाक्यानंतरच मी स्वतः म्हटलं होतं की आता निकाल काय लागला ते स्पष्ट आहे. कारण त्यांनी असं म्हटलं होतं की निवडणूक आयोगानं निवडणूक आयोगानं केंद्रीय निवडणूक आयोगानं शिवसेनेची जी घटना मान्य केली तीच घटना गृहीत धरून मी हा निकाल देतो आहे. याचा अर्थ असा की एकोणीसशे नव्याण्णवची घटना जी शिवसेनेनं निवडणूक आयोगाकडे दिली होती त्याच घटनेच्या आधारावर केंद्रीय निवडणूक आयोगानं निकाल दिला आणि हे सांगितलं की शिवसेना एकनाथ शिंदेंचीच, शिवसेनेचा धनुष्यबाण एकनाथ शिंदेकडेच. तेच गृहीत धरून राहुल नार्वेकरांनी निकाल दिला. आणि राहुल नार्वेकरांनी निकाल काय दिला तेव्हा काय म्हटलं, एकोणीसशे नव्याण्णवची घटना महत्वाची. uddhav thackeray गटाचं म्हणणं असं होतं की दोन हजार तेरामध्ये आम्ही सुधारित घटना निवडणूक आयोगाकडे दिलेली आहे, दोन हजार अठरामध्ये सुद्धा आम्ही आणखी सुधारित घटना निवडणूक आयोगाकडे दिलेली आहे. पण निवडणूक आयोग असं म्हटलं की आम्हाला ती घटना मिळालीच नाही. राहुल नार्वेकर म्हणाले एकोणीसशे नव्याण्णवची घटना वगळता पुढे कुठल्या घटना शिवसेनेच्या नाहीत आलेल्या. पण त्याचे पुरावे अनिल परबांनी आणि उद्धव ठाकरेंनी सादर केले आणि असं म्हटलं की दोन हजार तेरामध्ये बाळासाहेब ठाकरेंच्या निधनानंतर जे बदल घटनेमध्ये केले पक्षाच्या घटनेमध्ये आणि त्यानंतर शिवसेना प्रमुख हे पद गेलं आणि शिवसेना पक्ष प्रमुख आले वगैरे बऱ्याच गोष्टी त्यांनी सांगितल्या आणि ते करताना त्याचे काही पुरावे पण दिले. एवढंच नाही, दोन हजार तेरामध्ये ज्या बैठकीमध्ये या सगळ्या दुरुस्त्या झाल्या आणि ठराव आले त्या बैठकीमध्ये दस्तूर खुद्द राहुल नार्वेकर पण होते, कारण राहुल नार्वेकर तेव्हा शिवसेनेमध्ये होते. त्यामुळे राहुल नार्वेकर हे शिवसेनेमध्ये असल्यामुळे ते त्या बैठकीला हजर होते. असे अनेक त्यांनी पुरावे दिले, अनेक गोष्टी सांगितल्या आणि त्याच्यानंतर मग अर्थातच उद्धव ठाकरेंनी ही भूमिका घेतली की जर मी कोणीच नसेल तर मग दोन हजार चौदामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये माझ्याशी डील का केलं गेलं, माझ्याशी तुम्ही लोक का बोलला, कुठल्या कॅपॅसिटीमध्ये माझ्याशी भाजप संवाद करत होतं, एबी फॉर्मवरच्या सह्या त्याबद्दल काय, आणि सगळ्यांना जी मंत्रिपदं दिली ते कोणी दिली, अशा सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितलं की जर जर मी शिवसेना पक्षप्रमुख नव्हतो, मी कोणीच नव्हतो, तर मग सगळी चर्चा माझ्याशी का होत होती, अशा अनेक गोष्टी त्यांनी सांगितल्या. भावनिक आवाहन पण केलं, काही कायदेशीर पुरावे दिले. त्या सगळ्या तपशिलात मी जात नाही कारण तुम्ही सगळ्यांनी ते तपशील पाहिलेले आहेत. माझा मुद्दा असा आहे की आता उद्धव ठाकरेंच्या हे लक्षात आलेलं असावं बहुधा, कारण uddhav thackeray गेलेत सर्वोच्च न्यायालयामध्ये, त्याचवेळी एकनाथ शिंदे पण गेलेत उच्च न्यायालयामध्ये.
म्हणजे एकूण आता बऱ्यापैकी या सगळ्यामध्ये वेळ जाणार हे स्पष्ट आहे. कारण उच्च न्यायालयामधला निकाल पुन्हा ते सर्वोच्च न्यायालयात जातील, त्या त्यालाच पुन्हा स्टे, स्थगिती, सर्वोच्च न्यायालय पुन्हा ही केस घेणार, पण उच्च न्यायालयामध्ये एकनाथ शिंदे गेलेले आहेत. अशा अनेक गोष्टींमुळे लगेच काही निकाल येईल असं काही दिसत नाही. साधारणपणे मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये लोकसभा निवडणुकांचं नोटिफिकेशन, अधिसूचना जारी होईल, निवडणुकांचा एकूण काळ सुरू होईल, तेव्हा आचारसंहिता लागेल आणि साधारणपणे मे मध्ये नवं सरकार स्थापन होईल. एकूण हे सगळं लक्षात घेता त्यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाचा काही निकाल येणं अपेक्षित नाही, त्यापूर्वी उच्च न्यायालयाचा निकाल पण येणं अपेक्षित नाही. त्यामुळे आता या क्षणी सर्वोच्च न्यायालयात जाऊन जरी गेले असले तर तिथे काही लगेच दाद मिळेल अशी शक्यता नाही. उच्च न्यायालयामध्ये एकनाथ शिंदे गेलेले आहेत, तिथे काही दाद मिळेल अशी शक्यता नाही. त्यामुळे आता जनतेच्या न्यायालयामध्ये मी आलो आहे अशी भूमिका uddhav thackeray घेतलेली आहे. शेवटी अंतिम लढाई ही जनतेच्या न्यायालयामध्ये असते. निवडणूक आयोगानं सांगितलं की आमचा पक्ष हा खरा पक्ष नाही, एकनाथ शिंदेंची शिवसेना हीच खरी शिवसेना. सर्वोच्च न्यायालयानं निकाल दिला, पण त्यामध्ये बऱ्याच गोष्टी होत्या, त्यामुळे थेटपणे तो निकाल नव्हता. विधानसभा अध्यक्षांनी पुन्हा एकदा सगळी सूत्र, सगळं साम्राज्य एकनाथ शिंदेंना देऊन टाकलेलं आहे. त्यामुळे uddhav thackeray हातामध्ये आता पक्ष नाही, uddhav thackeray हातामध्ये आता पक्षाचं चिन्ह नाहीये, अशी अवस्था आहे. आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना हीच खरी शिवसेना असं आता निवडणूक आयोगानंतर विधानसभेचे अध्यक्ष सुद्धा म्हटलेले आहेत. म्हणजे खरं म्हणजे उद्या उद्या भरत गोगावलेंचा व्हीप uddhav thackeray गटानं नाकारला म्हणून uddhav thackeray गटाच्या आमदारांची पात्रता रद्द होऊ शकते किंवा आमदारकी रद्द होऊ शकते, अशी सगळी अवस्था आहे. अशा वेळी uddhav thackeray हातामध्ये आता काहीच नाहीये. uddhav thackeray असं म्हणतायत की शेवटी पक्ष कुठला का असेना, अंतिम निर्णय, अंतिम फैसला होतो जनतेच्या न्यायालयामध्ये, निवडणुकीच्या राजकारणामध्ये, निवडणुकीच्या रिंगणामध्ये. आणि त्यामुळे मी माझी भूमिका घेऊन निवडणुकीमध्ये उतरतोय, निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरतोय आणि लोकांनी, मतदारांनी सांगावं कोण बरोबर कोण चूक, तोच फैसला अंतिम आहे. खरंच uddhav thackeray निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले, uddhav thackeray जनतेच्या न्यायालयामध्ये उतरले तर त्यांना जनता न्याय देईल का? उद्धव ठाकरेंचं म्हणणं असं आहे की माझ्यावर अन्याय झालेला आहे, माझ्यावर सगळ्यांनी अन्याय केलेला आहे, पण आता जनता मला न्याय देणार आहे. खरोखरच जनता न्याय देईल का? एकीकडे हे आहे, दुसरीकडे नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुन्हा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहेत. म्हणजे अगदी एका आठवड्यामध्ये दोन वेळा, नाशिक, नवी मुंबई आणि आता सोलापूर. नरेंद्र मोदी महाराष्ट्रामध्ये वारंवार का येत आहेत? नरेंद्र मोदींना महाराष्ट्रामध्ये पुन्हा पुन्हा यावं असं का वाटतं? मुळामध्ये देशाचे पंतप्रधान हे एखाद्या राज्यामध्ये येणं ही फार मोठी गोष्ट असते. नरेंद्र मोदींसारखा जेव्हा नेता असतो तेव्हा तर ती आणखी मोठी गोष्ट असते. पण नरेंद्र मोदींना महाराष्ट्रामध्ये वारंवार का यावं लागतं? ते येत आहेत, विकास कामांचं उद्घाटन करतायत, घोषणा करतायत, लोकांशी संवाद साधतायत, पण एका अर्थानं ती लोकसभा निवडणुकीचीच तयारी आहे.
महाविकास आघाडी सरकार गेल्यानंतर एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन झालं. त्यानंतर अजित पवार अजित पवार हे सुद्धा अर्थातच तिथे सरकारसोबत गेले, सरकारमध्ये स्थापन सरकारमध्ये सहभागी झाले. एवढं सगळं घडलं. आता एकनाथ शिंदे आहेत, आता अजित पवार आहेत, देवेंद्र फडणवीस तर आहेतच. एवढं सगळं असून सुद्धा महाराष्ट्रामध्ये या तिघांच्या भरवशावर, या सरकारच्या चेहऱ्यावर भाजपला किंवा महायुतीला स्पष्ट बहुमत मिळेल असं वाटत नाहीये का भाजपला? नरेंद्र मोदींना पुन्हा पुन्हा आणावं लागतं, याचा अर्थ महाराष्ट्रामध्ये काही गडबड आहे असं वाटतं का? जी सर्वेक्षण आलेली आहे त्या सर्वेक्षणामध्ये सुद्धा थोडासा महाविकास आघाडीला जास्त जागा मिळतील असं म्हटलं गेलेलं आहे लोकसभा निवडणुकीमध्ये. असं होऊ शकतं का? मुळामध्ये अबकी बार चारसो पार अशी तयारी आता भाजपने केलेली आहे. नरेंद्र मोदींच्या बळावर, नरेंद्र मोदींच्या चेहऱ्यावर आपल्याला दोन हजार एकोणीस पेक्षाही जास्त जागा मिळतील अशी खात्री भाजपला एकीकडे वाटते आहे. तीन राज्यांच्या निवडणूक निकालानंतर, म्हणजे मी नेहमी सांगतो की त्या झाल्या पाच राज्यांच्या, पण चर्चा अशी झाली की झाली की जणू काही तीनच राज्यांमध्ये निवडणूक झाली. त्या निवडणुकीच्या निकालानंतर भाजपचं मनोबल आणखी वाढलेलं आहे. हे सगळं लक्षात घेता हे सगळं लक्षात घेता आता भाजपचं बळ वाढलंय. बावीस जानेवारीला राम मंदिराच्या उद्घाटनाचा कार्यक्रम आहे, त्यानंतर जे काही घडेल त्याचा फायदा भाजपला निश्चितपणे होईल, नरेंद्र मोदींना निश्चितपणे फायदा होईल. मोदी की गॅरंटी है, मोदी है तो मुमकिन है, असं सगळं होईल अशी खात्री असताना सुद्धा महाराष्ट्राबद्दल नक्की भय कशामुळे वाटतंय? बरं, महाराष्ट्र हे भारतातलं अत्यंत महत्त्वाचं राज्य आहे. उत्तर प्रदेशमध्ये ऐंशी जागा आहेत आणि त्यानंतर लगेच सर्वाधिक जागा या महाराष्ट्रामध्ये आहेत अठ्ठेचाळीस. त्यामुळे महाराष्ट्र सगळ्याच अर्थाने महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत हे लक्षात घेता हे लक्षात घेता महाराष्ट्र महत्त्वाचा आहे, पण महाराष्ट्र अद्यापही आपल्या सोबत आहे याची खात्री भाजपला वाटत नसावी. ती का वाटत नाही आहे? एकीकडे भाजपलाही खात्री वाटत नाही, दुसरीकडे uddhav thackeray असं म्हणतायत की मी जनतेच्या न्यायालयामध्ये जातो आहे. तिसरीकडे तिकडे राहुल गांधींची आता भारत न्याय यात्रा, पदयात्रा सुरू आहे. मणिपूरपासून ती यात्रा निघालेली आहे आणि लोकांना असं वाटतंय, काँग्रेसमधल्या कार्यकर्त्यांना, काँग्रेस समर्थकांना असं वाटतंय की राहुल गांधींच्या मणिपूर ते मुंबई या यात्रेचा, भारत न्याय यात्रेचा फायदा होईल आणि काँग्रेसला चांगली मतं मिळतील. एकीकडे हे सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा फुटलाय आणि खरं म्हणजे अजित पवारांकडे सोबत जवळपास सगळेच आमदार, खासदार, केडर अजित पवारांच्या सोबत आहे. शरद पवारांच्या सोबत सोबत मोजके आमदार, खासदार आणि नेते त्या अर्थानं आहेत. तरीसुद्धा तरीसुद्धा शरद पवार गट जोरकसपणे काम करतोय असं पण दिसतंय.
काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांच्यामध्ये खरंच तेवढं बळ आता उरलं आहे का की ते ते थेटपणे ज्यांना महाशक्ती असं म्हटलं गेलं, महायुती, महाशक्ती यांचा पराभव करण्याची क्षमता खरोखरच आहे का? त्यांच्याकडे नरेंद्र मोदींसारखा चेहरा आहे, सत्ता आहे, सरकार आहे, विकास कामांचा धडाका नरेंद्र मोदींनी सुरू केलेला आहे, राज्यात पण त्या दिशेनं बरंच काम सुरू आहे, राम मंदिराचा मुद्दा आहे, एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत. एवढं सगळं असताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये जनतेच्या न्यायालयामध्ये आपल्याला न्याय मिळेल असं उद्धव ठाकरेंना कुठल्या बळावर वाटतं? उद्धव ठाकरेंचे मुद्दे खरंच लोकांना पटणार आहेत का? उद्धव ठाकरेंवर अन्याय झाला असं खरंच सर्वसामान्य मतदारांना, सर्वसामान्य माणसांना वाटतं का? शेवटी असं आहे की न्यायालयामध्ये काही झालं तरी सर्वसामान्य मतदार हा अंतिम फैसला करत असतो, अंतिम निकाल देत असतो, न्याय देत असतो. त्यामुळे असा न्याय दिला जाईल का? मुळात उद्धव ठाकरेंवर अन्याय झाला असं खरंच वाटतं का? कारण राहुल नार्वेकरांनी स्पष्टीकरण दिलंय आणि राहुल नार्वेकर असं म्हटले, उद्धव ठाकरेंचे सगळे मुद्दे पूर्णपणे खोटे आहेत, चुकीचे आहेत, संविधानिक संस्थांबद्दल उद्धव ठाकरे ज्या भाषेत बोलतायत ती भाषा चुकीची आहे, याचा अर्थ उद्धव ठाकरेंचा संविधानावर विश्वास नाही, अशी भूमिका राहुल नार्वेकरांनी मांडलेली आहे. राहुल नार्वेकरांची ही भूमिका लोकांना पटणार आहे का की उद्धव ठाकरेंची भूमिका पटणार आहे? नक्की काय होईल? जनतेच्या न्यायालयामध्ये ही लढाई होणार आहे असं uddhav thackeray म्हणतायत. जनतेचं न्यायालय नक्की काय निकाल देणार आहे? तुम्हाला काय वाटतं? मी सगळ्या बाजू सांगितल्यात, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कमेंटमध्ये लिहा. कळायला पाहिजे की तुम्ही नक्की काय विचार करता. शेवटी तुम्ही जो विचार करता तेच घडणार आहे. विश्लेषक काय बोलतात यामुळे काही फरक पडत नाही, तथाकथित विचारवंत काय बोलतात त्यामुळे काही फरक पडत नाही, पत्रपंडित संपादक काय बोलतात त्यामुळे काही फरक पडत नाही. शेवटी फरक तेव्हाच पडतो जेव्हा सर्वसामान्य माणसांना काही वाटतं. त्यामुळे तुमची भूमिका काय आहे, तुमचं म्हणणं काय आहे ते जाणून घ्यायला मी स्वतः उत्सुक आहे. त्यामुळे कमेंटमध्ये जे तुम्हाला वाटतं ते लिहा. आणि हो, आणखी एक सांगितलं पाहिजे, तुमचं मनापासून अभिनंदन, आभार. आभार यासाठी की मध्यंतरी मिलिंद देवरांच्या संदर्भामध्ये एक व्हिडिओ मी केला होता आणि तेव्हा खरं म्हणजे मी ऑफिसमध्ये नव्हतो, मी सुट्टीवर होतो, मी निघालो होतो आणि कोल्हापूरच्या अलीकडे इस्लामपूरजवळ एका हॉटेलमध्ये मी ते शूट केलं आणि मिलिंद देवरांच्या अनुषंगानं काय वाटतं ते लिहिलं, बोललो. त्याला जवळपास लाखाहून अधिक व्ह्यूज मिळाले. त्याचप्रमाणे त्याच्यानंतर मी गेलो होतो सिंधुदुर्गमध्ये, सावंतवाडीजवळ शिरोड्याच्या बीचवर एक एपिसोड मी केला. तो एपिसोड होता नारायण राणेंचं पुढे काय, निलेश राणेंचं पुढे काय. कारण सिंधुदुर्ग रत्नागिरी हा जो लोकसभा मतदारसंघ आहे त्या लोकसभा मतदारसंघामध्ये आता विनायक राऊत uddhav thackeray गटाचे खासदार आहेत, तर तिथे पुढे काय होईल? निलेश राणे यांनी सांगितलंय की मला निवृत्त व्हायचं आहे, तर निवृत्ती मागे घेतली पण मी लोकसभा निवडणूक लढवणार नाही असं त्यांनी पण म्हटलंय, नारायण राणेंनी पण म्हटलंय, उदय सामंतांचे भाऊ तयारी करतायत. तिथे काय होईल या संदर्भात मी एक एपिसोड केला होता, त्यालाही जवळपास खूप चांगले व्ह्यूज मिळाले आणि अनेकांनी सांगितलं की विश्लेषण चांगलं होतंच, पण शिरोड्याचा समुद्रकिनारा फार चांगला होता. त्यामुळे शिरोड्याचा समुद्रकिनाराही तुम्हाला आवडला. तुम्ही सगळं मनापासून बघताय, त्यावर रिॲक्ट करताय, कमेंट करता आहात, हे फार छान आहे. आपला प्रयोग ताजा आहे, नवा नवा आहे, पण या नव्या प्रयोगाला तुम्ही जे बळ देताय, तुम्ही बघत राहा. हे चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करत चला, जे वाटतं ते निसंकोचपणे लिहित राहा, बोलत राहा आणि आपण भेटत राहूच. बाय.